P ten news channel breaking news. गडचिरोलीत अवैध कोंबडा बाजारावर पोलिसांची मोठी कारवाई. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. गडचिरोली गडचिरोली पोलिसांनी अवैध कोंबड्यांच्या झुंजी आणि जुगार खेळणा यांविरुद्ध मोठी कारवाई केली आहे. रेगडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत मौजा गरंजी टोला येथील जंगल परिसरात एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विशेष मोहिमेदरम्यान ब्याण्णव आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. या कारवाईत तब्बल चव्वेचाळीस लाख सव्वीस हजार रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. काय आहे प्रकरण? गडचिरोली जिल्ह्यातील दुर्गम आणि ग्रामीण भागात काही जण अवैध कोंबडा बाजार भरवून कोंबड्यांच्या झुंजीवर जुगार खेळत असतात. अशा गैरकायदेशीर गतिविधींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांनी सर्व पोलीस स्टेशन आणि उपपोलीस स्टेशनांना दिले होते. त्यानुसार एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रेगडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मौजा गरंजी टोला येथे मोठी कारवाई करण्यात आली. कशी झाली कारवाई? धानोरा येथील सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री अनिकेत हिरडे यांच्या नेतृत्वाखाली विशेष अभियान पथक माओवादीविरोधी मोहीम राबवत असताना गरंजी टोला जंगल परिसरात मोठमोठ्याने ओरडण्याचा आवाज ऐकू आला. पथकाने तपास केला असता तिथे कोंबड्यांच्या झुंजीवर जुगार खेळला जात असल्याचं आढळलं. वरिष्ठ अधिका यांच्या परवानगीने रेगडी पोलीस स्टेशनच्या पथकासह दोन सरकारी पंचांच्या उपस्थितीत संयुक्त कारवाई करण्यात आली. पोलीस येताच जुगारी जंगलात पळाले, परंतु पोलिसांनी चपळाईने ब्याण्णव जणांना ताब्यात घेतलं. यावेळी त्यांच्याकडून खालील मुद्देमाल जप्त करण्यात आला. सेहेचाळीस जुन्या मोटारसायकली, अंदाजे सोळा लाख दहा हजार रुपये, पाच जुन्या चारचाकी वाहनं, अंदाजे सव्वीस लाख रुपये, एकतीस जुन्या मोबाईल फोन, अंदाजे एक लाख सत्तर हजार रुपये, चौदा कोंबडे, अंदाजे तीन हजार दोनशे रुपये, पाच लोखंडी कात्या, अंदाजे दोनशे पन्नास रुपये, बेचाळीस हजार नऊशे पन्नास रुपये रोख रक्कम, एकूण चव्वेचाळीस लाख सव्वीस हजार चारशे रुपये किंमतीचा हा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला. कायदेशीर कारवाई. या ब्याण्णव आरोपींविरुद्ध रेगडी पोलीस स्टेशनमध्ये अपराध क्रमांक सव्वीस छेद दोन हजार पंचवीस अंतर्गत महाराष्ट्र जुगार कायदा बारा ब आणि प्राणी क्रूरता निवारण कायदा एकोणीसशे साठच्या कलम अकरा फ न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास रेगडी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कुणाल इंगळे करत आहेत. पोलीस पथकाचं नेतृत्व. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभियान श्री एम रमेश, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशासन श्री गोकुल राजजी यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री अनिकेत हिरडे, उपनिरीक्षक विश्वास बागल, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर धुमाळ, पोलीस उपनिरीक्षक देवाजी कोवासे आणि इतर कर्मचा यांनी ही मोहीम यशस्वीपणे पार पाडली.
P ten news आवाहन, गडचिरोली पोलिसांच्या या कारवाईमुळे अवैध गतिविधींना आळा बसेल. आम्ही आपल्या प्रेक्षकांना आवाहन करतो की अशा बेकायदेशीर कृत्यांपासून दूर रहा आणि पोलिसांना सहकार्य करा. अधिक माहितीसाठी P ten news चॅनलसोबत रहा. ही होती गडचिरोलीहून P ten न्यूजची खास बातमी.